नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान खमंग आणि दाणेदार असे लाडू बनवणार आहोत. उपवासासाठी सुद्धा चालतात हे लाडू आणि तुम्ही लहान मुलांना रोज टिफिनमध्ये देण्यासाठी काही गोडव्याचा खाऊ जर बनवायचा असेल तर अशा पद्धतीचे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी 3 पाव हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे स्वच्छ मी निवडून घेतलेले आहे. यामध्ये काही जर लागट वगैरे शेंगदाणे असेल तर ते काढून टाकावे. त्यानंतर बघा आपण आता शेंगदाणे आता खमंग असे मंद आचेवर भाजून घेऊया. शेंगदाणे जेवढे खमंग भाजले जातील तेवढा आपला लाडू चवीला मस्त असा खमंग तयार होणार आहे. अजिबात चिवट वगैरे हा लाडू होणार नाही. बघा आता दोन कढाई टाकलेली आहेत आणि दोन्ही बाजूनी आता मी शेंगदाणे असे खमंग भाजून घेत आहे. बघा अशा पद्धतीचे मस्त आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे या रंगावरती. बघा आता शेंगदाणे संपूर्ण भाजून घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्याचे आपण थोडं थंड झाल्यानंतर याची आपण साल काढून घेऊया. बघा आता हे शेंगदाणे थोडे थंड झालेले आहेत. त्यानंतर बघा एका मोठ्या पातेल्यामध्ये मी हे शेंगदाणे काढून घेतलेले आहे कोपरामध्ये. आता आपण याची साल काढून घेऊया. बघा मी कसं ते प्याला घेतलेला आहे, छोट्या प्याल्याच्या साईड मग असे शेंगदाणे हाताने कुचकरून घेत आहे. याची आपण संपूर्ण साल काढून घेऊया. किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या कापडामध्ये वरून शेंगदाणे बांधायचे आणि वरून बेलण्याने हलक्या हाताने ठोकायचं. संपूर्ण जे साल आहे ते व्यवस्थित झटपट अशी निघून जाते. त्यानंतर बघा आता जे राहिलेले शेंगदाण्याची साल आहे ते सुद्धा मी हाताने काढून घेत आहे. थोडीफार शेंगदाण्याची साल राहिली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बघा शेंगदाणे एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आता एक मध्यम जे भांडं असतं आपल्या मिक्सरचं, त्यामध्ये आता थोडं थोडे शेंगदाणे घालून घेत आहे, थोडा थोडा गूळ घालून घेत आहे. याची आपल्याला जाडसर मस्त अशी भरड तयार करून घ्यायची आहे शेंगदाण्याची. लाडू पण बनवताना आपल्याला अत्यंत महत्त्वाचे टिप्स, शेंगदाणे आपल्याला संपूर्ण थंड केल्यानंतरच याचे लाडू बनवायचे आहे. आपण जर शेंगदाणे गरम असताना जर लाडू बनवले तर आपले जे लाडू आहे ते चिवट असे लाडू तयार होणार आहेत. आणि मिक्सरसुद्धा आपल्याला बघा फिरवताना चालू बंद करूनच आपल्याला अशी याची छान जाडसर भरड तयार करून घ्यायची. बघा अशा पद्धतीची आपल्याला जाडसर भरड तयार करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचं आपल्याला सर्व मिक्सर आपलं शेंगदाण्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघा लाडूसाठी आपण अशा पद्धतीचं मिश्रण तयार केलेलं आहे. त्यानंतर बघा जे राहिलेले साहित्य ते सुद्धा आपण घालून घेऊया थोडं थोडं आणि मस्त छान लाडूचं मिश्रण तयार करून घेऊया. बघा आता स्टेप बाय स्टेप मी संपूर्ण लाडूचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेतलं आहे 1 ते 2 बॅचमध्ये.
बघा अशा पद्धतीचं बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर राहिलेलं मिश्रण आहे ते सुद्धा संपूर्ण घालून घेत आहे आणि याची सुद्धा छान आता आपण भरड तयार करून घेत आहे. जो राहिलेला गूळ आहे याच्यामध्ये जर आपलं मिश्रण जर जास्त जाड वाटलं तर तो गूळ घालायचा आणि शेंगदाण्याचे जे जाडसर भरड आहे ते घालून घ्यायची आणि परत बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं बारीक असं मिश्रण लागतं तर ते आपण परत 1 ते 2 मिक्सरच्या पॉटमध्ये घालून थोडंसं फिरून घ्यायचं. बघा अशा पद्धतीचं आता थोडंसं जाडसर वाटत आहे. परत आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी घालून घेत आहे आणि असं अशा पद्धतीचं बघा थोडंसं बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळेच आपल्या लाडूला छान मस्त अशी बाइंडिंग येते. बघा बघा अशा पद्धतीने आपण जर लाडू बनवले मस्त दाणेदार आणि खमंग असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला जर माझ्या शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा आता संपूर्ण मिश्रण आपण काढून झालेलं आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. कुठं जर कमी जास्त गुळाचं प्रमाण असेल तर हाताने व्यवस्थित चोळून संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे लाडूचं मिश्रण आहे ते आपण तयार करून घेऊया. त्यानंतर बघा आता हे लाडू आता व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा हातामध्ये आपण जेवढं तुम्हाला लहान मोठ्या आकाराचा जर लाडू असेल त्या आकाराचा तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. बघा मला मध्यम आकाराचा असे लाडू बनवायचे आहेत तर अशा पद्धतीने बघा मी मस्त असे गोल गरगरीत असे लाडू बनवून घेत आहे. तुम्हाला जर मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर अगदीच लाडू बांधायला त्रास होत असेल तर परत एक वेळा मिक्सरमध्ये घालून हे मिश्रण बारीक करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने बघा मी लाडू बांधून घेतलेले आहेत. बघा छान असे मस्त असे लाडू तयार होतात. एकदा बनवून ठेवले तर 8-15 दिवस तर आरामशीर हे लाडू छान राहतात. अजिबात त्याला वास वगैरे काही लागत नाही. बघा अशा पद्धतीने मी लाडू बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आपण आता डिशमध्ये घेऊया संपूर्ण लाडू. बघा मस्त असे लाडू तयार झाले. टोटल 3 पाव गूळ आणि 3 पाव शेंगदाणे, 1.5 किलोचे हे लाडू तयार झालेले आहेत. बघा मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. आता उपवासासाठी आणि काही गावी जाण्यासाठी हे लाडू बनवलेले आहेत. बघा मस्त हे लाडू तयार झाले. तुम्हाला एक लाडू मी यामधला तोडून दाखवत आहे. बघा बघा मस्त मऊसूद आणि असा दाणेदार सुद्धा असा लाडू तयार झालेला आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.